नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण थोडंसं कायदेशीर प्रक्रिया करत असताना मेहरबान कोर्टामध्ये, दिवाणी कोर्टामध्ये दावा दाखल करत असताना साधारण प्रोसिजर काय असते हे आपण थोडक्यात पाहत आहोत. मित्रांनो, ज्यावेळी एकत्र कुटुंब पद्धती असते आणि त्यामध्ये ती संयुक्त होत असते, म्हणजेच वाटणी करून घेत असते, त्यावेळी एखादा भाऊ नाराज होऊन कोर्टामध्ये दावा दाखल करतो आणि तो दावा दाखल करत असताना शेती वाटप पाहिजे किंवा घर वाटून पाहिजे म्हणून दावा दाखल करत असतो. तर अशा वेळी कोर्टाची प्रोसिजर काय असते? तर मित्रांनो, जी काही योग्य ती कागदपत्र, सातबारा असतील, घराचा घरठाण उतारा असेल, आट असेल, म्हणजे त्या ठिकाणी कोणत्या कोणत्या ठिकाणी शेती आहे आटवरून समजत असते. आणि त्या एका भावाला जर वाटणी पाहिजे असेल तर कायदेशीर प्रोसिजर अशा पद्धतीनं असते. ज्यावेळी कोर्टामध्ये दावा दाखल केला जातो त्यामध्ये दावा म्हणजे काय, तर जी काय तुमची वाटणीला तुमची शेत मिळकत, घर मिळकत येणार आहे त्यांचं संपूर्ण वर्णन वगैरे हे वकील तुमचे सगळे तयार करत असतात आणि मेहरबान कोर्टाकडे दाखल करत असतात. त्यालाच दावा किंवा निशाणी एक म्हटलं जातं किंवा अर्ज म्हटलं जातं. आता हे दावा दाखल करत असताना त्याबरोबर वकील, त्यांचा वकिलाचा पत्ता किंवा त्यानंतर जो पक्षकार आहे त्याचा पत्ता, त्यानंतर जी काही कागद यादी ती, आणि त्यानंतर महत्त्वाचं कागदपत्र म्हणजे समजा तुम्हाला मनाई पाहिजे असेल भावाच्या विरोधात, त्यानं त्याच्या ताब्यात शेती आहे ती विक्री करू नये किंवा इतर हरकत अडथळा करू नये, अशा पद्धतीने त्याला निशाण 5 म्हटलं जातं. तर हे दावा दाखल केल्यानंतर पुढची प्रोसिजर आहे. एकदा तुम्ही मेहरबान कोर्टामध्ये दावा दाखल केल्यानंतर त्याला दैनिक रजिस्टरचा नंबर पडतो, दाव्याचा नंबर पडतो आणि तुमच्या तारखा चालू होतात. आता ह्या तारखा चालू होत असताना सुरुवातीला दावा दाखल झाल्यानंतर पहिला जो आदेश होतो तो साधारण जे प्रतिवादी तुम्ही केलेलं असतात तुमच्या भावाला, त्यांना ती नोटीस कोर्टाकडे जाते. आता ही नोटीस पाठवण्याची पद्धत अशी आहे, 1 महिन्याची मुदतवर ही नोटीस जाते. समजा तुमच्या भावाला नोटीस लागू झाली आणि मेहरबान कोर्टामध्ये जर हजर झाला, ही एक पद्धत आहे. दुसरी पद्धत, समजा नोटीस लागू झाली नाही तर तुम्ही त्यांना पोस्टाने रजिस्ट्रीने नोटीस पुन्हा पाठवावी लागत असते, त्यासाठी वेळ जात असतो मेहरबान कोर्टामध्ये. समजा रजिस्ट्रीने तुम्हाला पोस्टानं तुमच्या भावाला प्रतिवादीला नोटीस पाठवली आणि नोटीस नाही लागू झाली तर तिसरी प्रक्रिया अशी असते की तुम्ही पेपर पब्लिकेशन करणे गरजेचे असते आणि तो पेपर जे पब्लिकेशन केलेला आहे तो मेहरबान कोर्टामध्ये हजर करून प्रतिवादीला समन्स मिळाला असे गृहीत धरण्यात येते. अशा 2-3 प्रकारे प्रतिवादीला नोटिसा पाठवण्याची कायदेशीर प्रक्रिया आहे. त्यानंतर ज्यावेळी प्रतिवादी कोर्टामध्ये हजर राहतो आणि हजर राहिल्यानंतर त्याला 30 दिवस ते 90 दिवस ही मुदत दिल्याचे म्हणणं देण्यासाठी. आता हे म्हणणं देताना 30 दिवसाचीच मुदत असते, परंतु त्यांना 90 दिवसापत्र ही मुदत वाढवता येते. पण प्रत्येक तारखेला त्यांनी का म्हणणं दिलं नाही याचं कारण देणं गरजेचं असतं. कैफियत त्याला म्हणतात. जे प्रतिवादी त्याचं काय मत आहे ते मेहरबान कोर्टामध्ये त्यांच्या वकिलामार्फत मांडत असतो, त्याला कैफियत म्हणलं जातं. आता वादीचं दावा दाखल केलेला आहे, प्रतिवादीचं म्हणणं आलेलं आहे. अशावेळी त्यांना प्रतिवादींना काय पुरावा हजर करायचा असेल तर ते म्हणणं देताना ते कागदपत्र पुरावा हजर करू शकतात. त्यानंतर केस स्टँड झाले असं म्हटलं जातं. त्यानंतर सदर दावा हा मुद्दा काढण्यावर निश्चित होतो. नेमकी वाटणी किती आहे, का आहे, वाटणी बसते का नाही, असे ठराविक जे मुद्दे असतात किंवा महत्त्वाचं कारण काय दावा दाखल करण्याचं, हे मुद्दे निघतात आणि त्या मुद्द्याला अनुसरून वादीनं आणि प्रतिवादीनं पुरावे मेहरबान कोर्टाकडे हजर करावे लागत असतात. त्यानंतर साक्षी पुरावा असेल किंवा सरतपासाचं अफिडेविट असेल वादीचं, ते घालणं हे बंधनकारकच आहे. असे पुरावे दिल्यानंतर ज्यावेळी पुरावा देऊन संपल्यानंतर वादी आणि प्रतिवादी हे आता यापुढे आम्हाला पुरावा द्यायचा नाही म्हणून एक पुरशीस देतात आणि पुरशीस दिल्यानंतर त्यानंतर वादीचा वकील हा आर्ग्युमेंट करतो, म्हणजे आपली बाजू मेहरबान कोर्टाला समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असतो. तसाच प्रतिवादीचा वकील हा मेहरबान कोर्टाला आपला जे काय पुरावा असेल तो मेहरबान कोर्टाला आर्ग्युमेंटच्या वेळी समजावून सांगत असतो. आणि ज्यावेळी दोन्ही वकिलांचं आर्ग्युमेंट होतं त्यावेळी न्यायनिर्णयासाठी मेहरबान कोर्ट एक तारीख देतं आणि त्या दिवशी कोर्टाचा आदेश किंवा न्यायनिर्णय हा शेवटचा होत असतो. अशा पद्धतीनं थोडक्यात ह्याच्यात विस्तृत माहिती आपण जर सांगण्याचा प्रयत्न केला असता तर माझ्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण निश्चित बघा, कारण कायदेशीर प्रक्रिया एवढी सोपी पण नाही आणि अवघड पण नाही. स्टेप बाय स्टेप आपण जर समजावून घेतलं तर ही संपूर्ण प्रक्रिया आपल्याला समजून येते. पण दावा दाखल केल्यानंतर ज्या अडीअडचणी येतात त्यामुळं कोर्टामध्ये दावे हे प्रलंबित पडत असतात. त्याचे अनेक उदाहरणं आहेत, आपण ते पुढील व्हिडिओमध्ये पाहूया. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण ग्रामीण मराठी भाषेतून आपल्याला कायदा जेवढा सुटसुटीत करून सांगता येईल आणि ग्रामीण बंधूंना हा कायदा समजून यावा या दृष्टिकोनातून माझे व्हिडिओ असतात. त्यामुळे मित्रांनो, सबस्क्राईब केलं असाल तर माझे व्हिडिओ तुम्हाला दररोजच्या दररोज पाहायला मिळतील. लाईक करा. तुमचा असेच कोण कायद्याचं ज्ञान घेणार आहे किंवा असे आवश्यकता असेल तर त्यांना सदरचा व्हिडिओ शेअर करा आणि माझे व्हिडिओ असे पाहत राहा. धन्यवाद मित्रांनो.